नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, सध्या राष्ट्रीय पोषण अभियान किंवा राष्ट्रीय पोषण पंधरवडा हा सगळीकडे साजरा केला जातो आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या पोषण जागरूकता वाढवण्यासाठी, आरोग्य परिणाम सुधारण्यासाठी आणि समुदायांना सक्षम करण्यासाठी हा पंधरवडा साजरा केला जात आहे. कुपोषण दूर करण्यासाठी सरकारच्या सततच्या वचनबद्धतेचा एक भाग म्हणून या मंत्रालयातर्फे आठ एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान या पंधरवड्याची सातवी आवृत्ती साजरी केली जात आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या मागचा उद्देश काय आहे, नेमका हा कार्यक्रम किंवा हे अभियान कशा पद्धतीने राबवल्या जाणार आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण आज आमंत्रित केला आहे आहारतज्ञ रमा खडक्कार मॅडम यांना. मॅडम नमस्कार, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार. नमस्कार.
आहारतज्ञ असलेल्या रमा खडक्कार मॅडम या डायबेटीस एज्युकेटर आहेत, तसंच पेशंट एज्युकेशन आणि वेलनेस यासाठी त्या कार्यरत असून डायटिक्स आणि फूड सर्व्हिस मॅनेजमेंट याच्यामध्ये त्यांचा एम एस सी झालेला आहे. आहारतज्ञ म्हणून त्या प्रॅक्टिस करतात. तसंच लहान मुलांमध्ये जो मधुमेह आढळतो त्यांच्यासाठी आहारतज्ञ आणि पोषण सल्लागार म्हणून त्या कार्यरत आहेत. अशा मुलांच्या पालकांच्या संघटनेशी त्या जोडलेल्या आहेत. आहार आणि पोषण पर्यायानं उत्तम आरोग्य स्वास्थ्याकरता जागरूकता करणाऱ्या उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमीच सक्रिय सहभाग असतो आणि या संबंधित अनेक परिषदांमध्ये त्यांनी शोधनिबंध प्रकाशित केले आहेत, तसंच मार्गदर्शनही केलेलं आहे. तर आजच्या आपल्या या विषयाकडे आपण वळूयात. मॅडम, पहिला प्रश्न आपल्याला विचारायचा होता की हे जे राष्ट्रीय पोषण अभियान राबवल्या जात आहे तर या अभियानाच्या आयोजनामागचं नेमकं उद्दिष्ट काय आहे आणि ते कुठे कुठे राबवलं जाणार आहे?
काय असतं, पोट भरलं की पोषण झालं असं आपण म्हणतो, पण तसं नसतं. पोषण म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक अशी सर्व जीवनसत्व, खनिज, कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ, म्हणजे समतोल आहार जो योग्य वेळी मिळणं जरुरी असतं. काय असतं, ही पोषक तत्व आपल्या शरीरात तयार होत नसतात, त्यामुळे ती आपल्याला बाहेरून आपल्या अन्नाद्वारेच घ्यावी लागतात.
हो.
अजूनही आपल्या भारतात अनेक घरांमध्ये लहान मुलं कुपोषित आहेत. स्त्रियांचा आरोग्य दर्जासुद्धा खूप कमी आहे. योग्य पोषणाचा अभाव आहे. म्हणून केंद्र सरकारने आठ मार्च वीसशे अठरा या आंतरराष्ट्रीय महिला दिनी पोषण अभियान सुरू केलं आहे. या पोषण अभियानाचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की वीसशे तीस पर्यंत सन दोन हजार तीस पर्यंत भारत कुपोषणमुक्त झाला पाहिजे. प्रामुख्याने कुपोषणाचे प्रमाण कमी करणं, सर्वांना निरोगी जीवनमान प्राप्त करून देणं हेच याचे उद् या अभियानाचे उद्दिष्ट आहे. आपल्याला ज्ञात आहेच की गर्भधारणेपासून बाळ दोन वर्षाचा होण्याचा काळ म्हणजे हजार दिवस. या काळात मेंदू, शरीर आणि रोगप्रतिकार क्षमता विकसित होत असतात. बाळाच्या उज्ज्वल आणि आरोग्यदायी भविष्यासाठी पोषक आहार खूप महत्त्वाचा असतो. बी एम जे ग्लोबल हेल्थच्या सर्वेनुसार जवळजवळ शंभरच्या वरती जिल्हे कुपोषित हॉटस्पॉट म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रात जवळजवळ नऊ जिल्हे कुपोषित म्हणून घोषित आहेत. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, औरंगाबाद, जळगाव वगैरे. सगळ्यात जास्त कुपोषण मध्य प्रदेशात आपल्याला बघ बघायला मिळतं. एकंदरीतच हे अभियान केवळ पोषण सुधारण्यापुरतेच मर्यादित नसून आई आणि बाळाच्या एकूण आरोग्याची सुधारणा करणे हे देखील याचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
अच्छा, जे अभियान आहे हे इतकं महत्त्वपूर्ण लक्षात येतंय, जसं आत्ताच आपण उल्लेख केला की पहिले हजार दिवस हे त्या बाळाच्या एकंदरीतच पुढच्या सगळ्या आयुष्यासाठी खूपच महत्त्वाचे असतात.
बरोबर.
अभियान आहे हे कुठे कुठे राबवलं जाणार आहे?
हे अभियान प्रामुख्याने झिरो टू सहा वयोगटातल्या बालकांसाठी राबवलं जातं. किशोरवयीन मुली, गर्भवती व स्तनदा म्हणजे स्तनपान करणाऱ्या स्त्रिया आणि महिलांच्या आरोग्यासाठी व त्यांच्या पोषणाची पातळी सुधारण्यासाठी राबवलं जातं.
हो. कोणत्या वयोगटावर यामध्ये लक्ष केंद्रित केलं जाणार आहे?
ॲक्च्युली प्रामुख्याने आपण बघतो कुपोषित कोण असतं तर शक्यतो लहान बालकं कुपोषित असतात. तर झिरो ते सहा या वयोगटातली बालकं याच्यामध्ये यांना प्रामुख्याने त्यांच्या पोषणाची पातळी सुधारण्यासाठी हे अभियान राबवलं जातं. त्याच्यानंतर किशोरवयीन मुली, आपण बघतो की वयात आलेल्या मुली म्हणजे ज्यांचे पिरियड्स वगैरे सुरू झालेले आहे, जिथे रक्तस्राव जास्त असतो, रक्ताचा नाश होत असतो, हिमोग्लोबिन कमी होत असतं, अशा मुली, गर्भवती आणि ज्या स्तनपान करतात अशा महिलांसाठी हे अभियान प्रामुख्याने घेतलं जातं.
अच्छा, पण मग ह्या अभियानाच्या अंतर्गत बाल आणि माता मृत्यूदर कमी करण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व दिली आहेत का? कारण हे प्रमाणही आपल्याकडे अजून पाहिजे त्या प्रमाणात नियंत्रित झालेलं दिसत नाहीये आपल्याला.
हो, आपल्या भारतामध्ये माता आणि बाल मृत्यू दर, स्पेशली जन्मतःच जी बालकांचा मृत्यू होतो हा दर कमी करण्यासाठी काही ते मार्गदर्शक तत्व आणि उपाययोजना केलेले आहेत. उदाहरणार्थ गर्भवती महिलांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते. त्यांची जे प्रसूतीचा काळ असतो त्याच्यामध्ये चार वेळा तरी कमीत कमी डॉक्टरांतर्फे त्यांची प्रकृतीचे चाचणी केली जाते. याच महिलांच्या हिमोग्लोबिन नेहमी बघितलं जातं. आपल्या भारतात बघतोय आपण की ॲनिमिया, रक्तक्षय खूप जास्त प्रमाणात आढळून येतो, तर तो होऊ नये अशा मुल महिलांना, म्हणून लोह आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या सुद्धा आपण त्यांना सप्लिमेंटेशनमध्ये दिल्या जातात.
हं.
पोषणयुक्त आहारावर भर दिला जातो. सरकारने एक टेक होम राशन नावाचा प्रोग्राम राबवलेला आहे. त्याच्यामधून विशेष पूरक आहार जो असतो तो आपण गर्भवती महिलांना पुरवतो. तसेच सहा महिन्यांच्या बाळासाठी, म्हणजे जेव्हा विनिंग स्टार्ट होतं, आपण पहिल्यांदा त्याला कुठलं तरी अन्नप्राशन ज्याला म्हणतो, कुठलं तरी अन्नाशी इंट्रोड्यूस करतो, अशा बाळासाठी सुद्धा पूरक आहाराची सुरुवात केली जाते. जे पूरक आहार आहेत ते supplementary I C D S या सगळ्या प्रोग्राम्स थ्रू राबवले जातात. प्रसूतीपूर्व आणि नंतर घ्यायची काळजी पण समजावून सांगितल्या जाते. टीकाकरण म्हणजे लसी ज्या देतो, स्वच्छता आणि सुरक्षित पाणी या सवयी लावणं हे सुद्धा या अभियाना थ्रू राबवलं जातं. थोडक्यात म्हणजे आरोग्य सेवा, पोषण, स्वच्छता आणि शिक्षण या चार पिलर्सवरच आपल्या या अभियानाचा भर आहे.
अरे म्हणजे एक खरोखर आश्चर्य वाटतं की ज्या घरांमध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी असतात त्या घरांमधली मुलं सुद्धा कुपोषित असतात. तर ही जी कुपोषणाची जटिल समस्या आहे की ज्यांना खायला मिळत नाही त्यांच्याकडे कुपोषण असणं गोष्ट वेगळी, पण आजकाल जे एक जंक फूड्स खाल्ल्या जातात अगदी लहान वयापासून मग त्या मुलांना सुद्धा दिल्या जातात, त्याच्यामुळे ती मुलं जसं आपण उल्लेख केला तसं ती कुपोषितच असतात. तर ही जी जटिल समस्या आहे ती सोडवण्यासाठी या अभियानाचा काय उपयोग होणार आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. चांगल्या घरातली मुलं सुद्धा कुपोषित असतात आणि याला आम्ही मॉडर्न मालन्यूट्रिशन म्हणतो.
अच्छा.
म्हणजे पैसा आहे, अवेलेबिलिटी आहे, पण तरी पण जंक फूड खाल्ल्याने पाहिजे ते न्यूट्रिएंट्स मिळत नाही आणि ती मुलं कुपोषित असतात. त्यांची कुप कुपोषण हे ओबेसिटीकडे म्हणजे लठ्ठपणाकडे जात. कुपोषण हे खरंच जटिल आणि एक बहुआयामी समस्या आहे. केवळ अन्नाच्या कमतरतेमुळे नाही, तर गरिबी आहे किंवा अज्ञान आहे, काय खायचं, स्वच्छतेचा अभाव, आरोग्यसेवा कमी पडतात. म्हणजे आपण बघतो गडचिरोली सारख्या दुर्गम भागांमध्ये तिथपर्यंत आरोग्यसेवा पोहोचत नाही. तर ह्या सगळ्या घटकांचा विचार करून या अभियानाला एक दृष्टिकोन दिला आहे सरकारनी, ज्याला आपण होलिस्टिक अप्रोच सुद्धा म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये पोषक आहार पुरवठा, पूरक सप्लिमेंटरी फूड्स म्हणजे प्रथिने, अंड हे सरकारतर्फे त्या मुलांना पोचवलं जातं शाळा शाळांमध्ये.
हो.
खिचडी करतात खूप साऱ्या शाळांमध्ये. टेक होम राशन नावाची एक प्रकल्प राबवला जातो. हॉट कुक्ड मिल्स, खूपशा दुर्गम भागांमध्ये गरम शिजवलेलं अन्न सुद्धा या लोकांना मिळत नाही, तर त्यांना ते पोचवण्याची व्यवस्था सरकार करतं किंवा तिथेच शिजवून सुद्धा देतात.
मिळत नाही, शिजवून.
ॲनिमिया संबंधी औषधं, तांत्रिक मदत केल्या जाते ह्या सगळ्यांना. अंधश्रद्धा दूर करण्यासाठी खूप मोठे प्रयत्न करावे लागतात या अभियानाअंतर्गत. तर अशा अनेक गोष्टींवर मार्ग काढून जनजागृती केली जाते. आणि थोडक्यात म्हणजे काय, तर हे अभियान सामूहिक, एकत्रित आणि दीर्घकालीन प्रभावी उपाययोजना आहे कुपोषण संपवण्यासाठी.
हो.
कुपोषण सुद्धा पुष्कळ जवळजवळ दोन दोन ते तीन टक्के कुपोषण आता कमी झालेलं आहे आपल्या देशात आणि वीसशे तीस पर्यंत आपण नक्कीच हे कुपोषण बऱ्यापैकी कमी करू.
सरकारचे प्रयत्न त्या दृष्टीने आणि जनसामान्यांचा त्याच्यामधला जो सहभाग आहे तो पॉझिटिव्ह राहिला, सकारात्मक राहिला तर नक्कीच हे उद्दिष्ट देखील साम आपण अचीव करणारच आहोत. पण आत्ता तुम्ही तांत्रिक गोष्टीचा उल्लेख केला होता, तर मला तेही विचारायचं होतं की सध्याचं तंत्रज्ञान इतकं वाढलेलं आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा या अभियानात काही उपयोग केला जाणार आहे का आणि तो कसा?
हो हो, अतिशय प्रभावीपणे तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. अंगणवाडीच्या ज्या सेविका असतात त्यांना एक ॲप बनवून दिलेला आहे सरकारने, पोषण ट्रॅकर ॲप म्हणतात त्याला.
अच्छा.
त्याच्या त्याच्याबरोबरच त्यांना स्मार्टफोन, टॅबलेट्स यासारख्या गोष्टी पण प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या अंगणसेविका सगळा डेटा कलेक्ट करतात. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्या फॅमिलीची पूर्ण माहिती गोळा करतात आणि मग डॅशबोर्ड, डेटा अनालिसिस करून या माहितीचं विश्लेषण करता येतं. मग त्या गर्भवती स्त्रियांना ते मेसेज पाठवू शकतात की तुमचं आता आता मेडिकल चेकअप आहे, तुम्ही तिथे आलं पाहिजे. किंवा हे तंत्रज्ञान जे आहे ना ते एक स्मार्ट न्यूट्रिशन मिशन आहे आणि त्याच्यासाठी बनवलेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
अच्छा. पण मग याच्यामध्ये काही नवीन उपक्रम आणि आयुष पद्धती, आजकाल आपल्याकडे आपल्याकडे आयुष मंत्रालय सुद्धा एक वेगळं स्थापन झालेलं आहे, तर ह्या आयुष पद्धती यांचा काही सहभाग राहणार आहे का?
राष्ट्रीय पोषण अभियान म्हणजे केवळ अन्न पुरवठा किंवा पोषक आहार नाही आहे, तर त्याच्यामध्ये एक इनोव्हेटिव्ह इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि एक नवीन नवीन प्रो नवीन नवीन उपक्रम सरकार त्याच्या मार्गे राबवत असतं. भारतीय पारंपरिक आयुष पद्धती यांचा पण समावेश करून समग्र आरोग्य दृष्टिकोन अंगीकारण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ आपण खूप अंगणवाडीला किंवा शाळांना किंवा इव्हन आपल्या घरी पण रिकामी जागा असेल तर आपण न्यूट्रिशन गार्डन बनवू शकतो, ज्याला आपण पोषण बाग असंही म्हणतो. म्हणजे काय की आपल्या घरी परसबागेत आपण भाजीपाला पिकवू शकतो. ठीक आहे. दुसरं, आपण त्यांना खाद्यपदार्थ स्पर्धा घेऊ शकतो, त्याचं सादरीकरण करू शकतो, मुक्त न्यूट्रिशन आणि पोषण कॅम्प करू शकतो, लघु माहितीपट, स्लोगन यांसारख्या गोष्टींनी आपण जनजागृती करू शकतो. आयुष म्हणजे काय? आयुष म्हणजे आयुर्वेद, योग, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी या भारतातील पा- पारंपरिक औषधशास्त्र पद्धती यांचा सहभाग सुद्धा या अभियानात होतो. पाचन सुधारणा साम कशी करायची, मानसिक तणाव कसा कमी करायचा, रोगप्रतिकारक क्षमता कशी वाढवायची हे सुद्धा शिकायला मिळतं. दुसरं, फंक्शनल फूड्स म्हणजे हळद असते ज्याने इन्फ्लमेशन आपण कमी करू शकतो, आवळा, मेथी यांच्यासारख्या औषधी आयुर्वेदिक ज्या वनस्पती असतो असतात त्यांचा पण आहारात समावेश कसा करायचा हे सुद्धा या अभियानात शिकवलं जातं.
पारंपरिक पद्धतीचा आहार आणि त्या पारंपरिक पद्धतींचा प्रचार करायचा, म्हणजे जेवणामध्ये मिलेट्स, आता सरकारने खूप जास्त मिलेट्ससाठी इंटरनॅशनल मिलेट इयर करून त्याच्यासाठी खूप काम केलं.
हो.
तर मी ह्याच्यासाठी म्हणेन की गो ट्रॅडिशनल आणि सीझनली आपल्याला जे कुठले फळं भाज्या मिळतात त्यांचासुद्धा वापर आपण आपल्या रोजच्या आहारात करायला.
तुम्ही नेमका या सं सगळ्याच्या बाबतीमध्ये काय संदेश आम्हाला द्याल?
एकच संदेश आहे, ॲक्च्युली पोषण अभियान म्हणजे काय तर आधुनिक विज्ञान, पारंपरिक ज्ञान आणि समाजाचा सहभाग, जन आंदोलन झालं पाहिजे. याच्यासाठी आपण आपल्या घरातनं या सगळ्या बदलाची खरी सुरुवात करायला पाहिजे. आजचं पोषण हे उद्याचं स्वप्न आहे, ते घडवतं उद्याचं स्वप्न. आई जर सशक्त असेल तर बाळपण निरोगी असतं, बाळ जर तंदुरुस्त असेल तर देशाचा पाया मजबूत राहील. म्हणून सगळे मिळून आपण एकच निर्धार करायला पाहिजे की कुपोषण हद्दपार करूया आणि पोषणयुक्त भारत घडवूया.
नक्कीच. खूपच महत्त्वाचा असा संदेश आहे आणि मला असं वाटतं की हा अंमलात आणण्यासाठी आपल्याला काही खूप मह कष्ट पडणार नाही आहेत, सहज साध्य अशा या गोष्टी आहेत. तर खूप खूप धन्यवाद मॅडम, आपण इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना या सगळ्याबद्दल अतिशय मौलिक अशी माहिती आपण दिली. त्याच्यामुळे हे अभियान जरी संपलं तरी मला असं वाटतं की या संदर्भामध्ये आपण आपली काळजी, इतरांची काळजी आणि आपल्या समाजातील इतरांची सुद्धा काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.